चिकलठाणा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या विस्तारीकरणाला लवकरच मुहूर्त मिळणार आहे. राज्यातील विमानतळाच्या विकासासाठी शासन निर्णयाद्वारे अडतीस पूर्णांक पंचवीस कोटीचा निधी वितरित करण्याला मान्यता मिळाली. यात चिकलठाणा विमानतळावर विस्तारीकरणासाठी आवश्यक एकशे एकोणचाळीस एकर जमिनीच्या भूसंपादनासाठी बत्तीस पूर्णांक तीस कोटीचा निधी देण्यात आला आहे.
गेल्या अनेक वर्षांपासून विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी प्रतीक्षा केली जाते. यासाठी आधी एकशे ब्याऐंशी एकर जागेचं भूसंपादनाची प्रक्रिया केली जात होती. जागेची मत मोजणी झाली होती, परंतु नंतर एकशे सत्तेचाळीस एकर जागेचे भूसंपादन करण्याचा निर्णय घेण्यात आला. यातील आठ एकर क्षेत्र हे भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या अधिपत्याखालीच आहे. त्यामुळं एकशे एकोणचाळीस एकर क्षेत्र संपादित करावं लागेल. यासाठी एकशे एकोणचाळीस एकर भूसंपादनासाठी निधीची प्रतीक्षा केली जात होती. अखेर निधीचा मार्ग मोकळा झाल्यानं विस्तारीकरणाला आता गती मिळेल अशी अपेक्षा आहे. चिकलठाणा विमानतळाची धावपट्टी सध्या नऊ हजार तीनशे फूट म्हणजेच दोन हजार आठशे पस्तीस मीटर लांबीची आहे. विस्तारीकरणात बारा हजार फुटाची म्हणजे तीन हजार सहाशे साठ मीटर होईल. धावपट्टी विस्तारणाचे भविष्यात विमानतळावर कार्गो विमाने तसेच जास्त प्रवाशांची वाहतूक करणाऱ्या जम्बो विमानांची उड्डाणे देखील शक्य होणार आहे. विमानतळावर विमानाची वाहतूक सुरळीत होण्यासाठी समांतर टॅक्सी आवश्यक असते. धावपट्टीचा विस्तारासह समांतर टॅक्सी देखील विस्तारीकरणात होईल. विमानाची पार्किंग व्यवस्था आणि नवीन इमारत याचा देखील यामध्ये समावेश असणार आहे. Bureau report, A I news, Chhatrapati Sambhajinagar.